आपल्या सर्वांची लाडकी लालपरी, सर्वांची सोयीची, कारण प्रत्येक ठिकाणी ये जा करण्यासाठी सोयीस्कर ठरते. ही लालपरी एखाद्या वेळेस बंद पडली तर ते महत्त्वाचं रिपेअरिंगचं काम असतं ते मेकॅनिकचं, आणि हेच मेकॅनिकचं काम कोल्हापुरात असू देत किंवा महाराष्ट्रात असू देत, महिला आता सरसरित्या सांभाळत आहेत. याच महिला कशा पद्धतीने एस टीच्या रिपेअरिंगची कामं करतायत, त्यांच्याकडे कोणकोणत्या जबाबदाऱ्या असतात, महिला दिनाच्या निमित्ताने पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. तर आपण आता आहोत कोल्हापुरातील संभाजीनगर एस टी डेपोमध्ये. या ठिकाणी देखील काही महिला हे एस टी रिपेअरिंगचं महत्त्वाचं काम करतायत. अ, आपण एका एस टीमध्ये आहोत. या ठिकाणी सध्या अ, जे अ, कशाचं काम चालू आहे मॅडम, काय सांगाल?
स्टार्टर बदलत आहोत.
स्टार्टरचं काम चालू आहे. आपलं नाव कसं, काय सांगाल?
पद्मिनी रंगराव लोकरे.
हा. कधीपासून आपण हे मेकॅनिकचं काम करताय? सध्या एस टीची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी एस टी रिपेअरिंगची असेल, ती तुम्ही सांभाळताय, किती वर्ष झाली, काय सांगाल?
अ, तेरा वर्ष झाले मी या खात्यामध्ये कार्य करत आहे. अ, पहिला मी अ, आठ वर्ष अ, सहाय्यक म्हणून कार्य करत होते. आता मी आर्ट्स इलेक्ट्रिशियन म्हणून आहे.
आणि अ, काय काय या ठिकाणी काम केलं जातं एस टीच्या डेपोमध्ये जे महिला सांभाळतात, काय सांगाल?
आता महिला म्हणजे महिला अबला असं पहिला समजलं जात होतं, पण आता महिला सर्व क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा इथं आले त्यावेळेला म्हणजे आपल्याला असं म्हणजे शंभर टक्के इकडं पुरुषच होते शंभर टक्के, पण नंतर पुरुषांच्या बरोबरीनं काम करायचं म्हटल्यानंतर पहिला जरा अवघड वाटलं. नंतर जसं म्हणजे त्यांनी पण आम्हाला फार मदत केली. आम्हाला म्हणजे जे काय काय काम येत नव्हतं ते त्यांनी सगळं शिकवलं, सपोर्ट केला, कसं करायचं काय करायचं. त्यामुळं आता आम्ही त्यांच्या बरोबरीनं काम करू शकतो.
नक्कीच आपल्याबरोबर अजून एक आहेत. अ, आपलं नाव कसं?
अपर्णा रामचंद्र फातले. अ,
आ, तुम्ही कधीपासून काम करताय, काय सांगाल?
मी दोन हजार नऊ पासून जॉईन झाले. सोळा वर्ष झाली मला जॉब करते मी. अ, ह्याच्या आधी कागलमध्ये केलं पाच वर्ष, चार वर्ष आणि त्यानंतर इकडे संभाजीनगरमध्ये मी जॉईन झाले. आधी मी पण हेल्पर होते, त्यानंतर आता मी आर्ट्सी इलेक्ट्रिशियन म्हणून काम करते.
जवळपास सोळा वर्ष तुम्ही एस टीचे रिपेअरिंगचं महत्वाचं जे काम आहे ते करताय. अ, महिला म्हणून हे काम करताना काय वाटते, काय सांगाल?
अ, पहिल्यांदा जरासं भीती वाटली, नंतर ना हळूहळू आम्ही शिकत गेलो. आमच्यावर असणारे कर्मचारी सगळे पुरुष कर्मचारी असं आम्हाला थोडंसं अवघडलं, पण नंतर ना त्यांनी इतकं आम्हाला सपोर्ट केला की कामात प्रत्येक गोष्ट त्यांनी स्वतःहून समजावून सांगत होते, त्यामुळे हळूहळू आम्ही शिकत गेलो आणि यामध्ये काम करतो आता.
नक्कीच पद्मिनी त्यांच्याबद्दल नुकताच एक काही अनुभव घडला होता की काही एस टी बंद पडली होती घाटात, काय नेमकं झालं होतं काय?
अ, त्या दिवशी मी ट्रेनिंग म्हणजे ट्रेनिंग होतं वर्कशॉपचं. मी ट्रेनिंग करून अ, स्वारगेटहून बाहेर पडले. अ, उमरजच्या पुढं म्हणजे बस आली, बसची F I pump to diesel filter एक पाईप असते, ती पाईप प्रेस फिट असते, ती निघाली होती अ, फिल्टरमधून. मग ड्रायव्हरनं गाडी थांबवल्यानंतर मग समजलं की आम्हाला बॉनेट काढल्यानंतर की ही पाईप निघालेली आहे. ती प्रेस फिट असल्यामुळे प्रेस केली आणि गाडी चालू करून रेस केली तर ती परत काही प्रेस फिट माईप म्हणजे बसली होती, म्हणजे ती प्रेसमध्ये असल्यामुळे ती बसलीच होती. त्यामुळे चेक केली गाडी आणि आम्ही तिथून बाहेर पडलो.
जे जी सहज सोपी गोष्ट आहे, अशा पद्धतीचे जे अवघड वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्या सांभाळल्या जातात आणि सर्वांची जे सोयीची अशी गोष्ट म्हणजे लालपरी, आणि हीच सांभाळण्याची जी काम आहे, कामगिरी आहे ती कोल्हापुरात तुम्ही सांभाळताय. अशाच पद्धतीच्या अजूनही काही महिला डेपोमध्ये काम करतायत, त्यांना देखील आपण भेटूयात. चला तर मग, तर कोल्हापुरातील संभाजीनगर एस टी डेपोतील अजून एका ठिकाणी आलेलो आहोत, ज्या ठिकाणी या दोघी जणी एस टी रिपेअरिंगचं काम करत आहेत. सध्या हे टायर पंक्चर काढण्याचं काम त्यांच्याकडून केलं जात आहे. काय नाव सांगाल आपलं, काय सांगाल, काय काय तुम्ही या एस टी डेपोमध्ये काम करताय, काय सांगा?
रुपाली अडसुळे. एस टीमध्ये माझं कसं मेकॅनिक झालं असल्यामुळं मी सगळे इथलं अदर जे काम आहेत हेवी ते सगळे कामं मी करते. म्हणजे ते टायर असू दे किंवा heavy gearbox, clutch plate, flywheel काय असेल ते मी काम करते आणि सगळ्या मुलांनी पुरुषांमध्ये मी काम करते.
साधारण किती वर्ष झाली तुम्ही इथं काम करताय, कसा अनुभव आहे?
मला आता हे सहावं वर्ष लागतंय आणि पाच वर्ष झाले मी इथे हेवीलाच कामाला आहे.
आणि महिला दिनाच्या अनुषंगाने आपण बघतोय सध्या महाराष्ट्रात असू दे किंवा देशभरात, जगभरात सगळीकडे महिला आणि पुरुष यामधला भेद आता कमी होताना दिसतोय. प्रत्येक ठिकाणी खांद्याला खांदा पुरुषांच्या लावून महिला काम करतायत. तुम्ही देखील अशा पद्धतीने गेली सहा सात वर्ष काम करताय, कसं वाटतंय?
हो, मला म्हणजे छान वाटते. आणि कसं आहे, आम्ही मिस्टर आणि मिसेस दोघंही इथं जॉबला असल्यामुळे कसं आहे ते म्हणजे पुरुषाच्या बराबरीने मी काम करते आणि नवऱ्याच्या पण बराबरीने मी इथं काम करते. आणि कसं आहे, मला रोजचा एक पुरुष माझ्यासोबत म्हणजे कामाला बराबरीने असतो आणि मला तिथं म्हणजे स्वतःसाठी मला अभिमान वाटतो की मी त्यांच्यासोबत मी काम करते आणि हेवी असू दे, कोणतंही काम असू दे, मी त्यांच्यासोबत एक काम करते.
अजूनही एक नाही. ताई, तुम्ही काय काम करता, काय काय असतं?
अ, माझं ट्रेड इलेक्शन झालेलं आहे. अ, माझं जॉईनिंग दोन हजार चौदाचं आहे. त्याच्यानंतर अ, मी पहिला राधानी डेपोला होते. त्याच्यानंतर डिव्हिजन वर्कशॉपमध्ये काम केलं. त्यात संभाजीनगरला आली, दोन वर्ष होत आले त्यामध्ये. कमी कामाचं सगळं म्हणजे रूपांतर आहे त्यामध्ये. मेकॅनिकलमध्ये पूर्णमध्ये मोडतं. आम्ही सहाय्यक असल्यामध्ये पूर्णपणे मोडतो आणि काम काम करताना पण खूप छान वाटतं. जेव्हा नवीन होते तेव्हा जरा कन्फ्यूज व्हायचं काम करताना वगैरे. जेंट्स बरोबर काम करणं माहीतच नव्हतं कधी.
तर जॉईनिंग झाले इथं, त्यामुळे हळूहळू थोडी सवय होत गेली. सवय झाल्यानंतर मग आता काम करताना खूप छान वाटतंय आणि जेंट्स बरोबर बरोबरीनं काम करताना तर एकदमच खूप छान वाटतं.
काय सांगाल यंदाच्या महिला दिनाच्या अनुषंगानं? तुम्ही देखील बऱ्याच वर्ष झालं या म, जी अम, पुरुष मंडळी काम करतात अशा ठिकाणी तुम्ही काम करताय, काय सांगाल म- महिलांना किंवा म- मुली असतात त्यांना?
मला तर असं वाटतंय, मी स्वतः मेकॅनिकल आहे, त्यामुळे लेडीजनं पुरुषांच्या बरोबरीनं काम केलंच पाहिजे आणि पुरुषांच्या बरोबरीनं प्रत्येक लेडीज जरी बाहेर पडलीच पाहिजे, हे माझा हेतू आहे.
नक्कीच आपण बघतोय की कोल्हापुरात असू देत किंवा महाराष्ट्रात देखील अशा पद्धतीने एस टीच्या डेपोमध्ये महिला या कार्यरत आहेत आणि पुरुषांच्या बरोबरीनेच खांद्याला खांदा लावून त्या एस टीची देखील जबाबदारी सांभाळताना पाहायला मिळत आहेत. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.